स्वागत आहे तुमचं Swad Gharchaमध्ये. मी आज तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवून दाखवणार आहे. ती फक्त 10 मिनिटांमध्ये होते. चला तर मग बनवूया आपण. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. एक वाटी आपण कोरडं खोबरं घेतलेलं आहे, कोकोनट. एक सेकंड, मी एक त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मी कोकोनट पावडर टाकलेली आहे. तुम्ही कोरडं खोबरंही घेऊ शकता खीस करून त्याचा, पण कोकोनट मिल्क पावडर छान लागते. आणि त्याच्यामध्ये मी 4-5 नग इलायचीचे घेतलेले आहे, कुटून घेतलेले आहे. आता आपण हे एकदा थोडंसं बारीक करून घेऊया. आता बघू शकता हे आपलं आता बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी पनीर घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण बारीक करून घेऊया. हे बघा, आता हे आपलं व्यवस्थित मिक्स करून मिक्सरमध्ये काढून झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण हे एका ताटामध्ये काढलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1.5 वाटी कोकोनट पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर. आता आपण हे मस्त एक जीव मस्त मिक्स करून घेऊया. आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे थोडं थोडं करून आपण त्याच्यात दूध टाकून घेणार आहोत. जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे हे. जसं वाटेल तसं आपण थोडं थोडं करून दूध टाकू शकतो. तयार आहे आपला गोळा. याच्यामधला आपण अर्धा भाग बाजूला काढून ठेवू आणि हा अर्धा वेगळीकडे काढून ठेवू. आता याच्यामध्ये मी कोमट दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी केसर टाकलेला आहे, म्हणजे आपल्याला केसरी कलर करायचा आहे. तर आता मी हे याच्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. मी याच्यामध्ये काजू बदाम घेतलेला आहे आणि पिस्ता कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असतील तुम्ही तेवढे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण.
बघू शकता आपलं कणिक मळून झालेलं आहे. मी याच्यामध्ये 4 किंवा 5 चमच दूध टाकलेलं आहे आणि हे मी आता मस्त मळून घेतलेलं आहे. आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण हा असा गोळा करून आता हा आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे, एकसारखा करायचा आहे. आता हा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. हा आता आपला हा व्हाईटवाला गोळा आहे. हा आता आपण हा व्यवस्थित लाटून घेणार आहोत. हा व्यवस्थित एकसारखा पोळीसारखा लाटून घेणार आहोत आपण. आता बघा आपण आता ही पोळीसारखी लाटून घेतलेली आहे. जो आपला गोळा आहे तो आपण इथे व्यवस्थित ठेवून घेणार आहोत आणि त्याच्यावर मग आपण हे असं करणार आहोत. हे बघा आता आपला तयार आहे. हा बटर पेपरमध्ये आता आपण हा रॅप केलेला आहे व्यवस्थित आणि हे आता आपण असंच्या असं 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता आपले 10 मिनिटं झाले. तुम्ही वडी बघू शकता किती छान आलेली आहे. आता आपण त्याच्यावर सिल्वर पेपर चांदी वर्क लावणार आहे. त्याच्याने आपली ती डायरेक्ट मिठाई बाहेर सारखी दिसेल, स्वीट मार्ट सारखी. व्यवस्थित चारी बाजूने लावून घेऊ. ती नसली तरी चालेल, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हा आपण सिल्वर पेपर लावून घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आता हे बघा तुम्ही किती छान कट करून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त येल्लो आणि व्हाईट कलरमध्ये आपली बर्फी दिसते आहे. दिसायला जेवढी छान लागते तेवढी खायलाही खूप छान लागते. तर चला तर मग आपण आता ही बर्फी सर्व करून घेऊया. तयार आहे आपल्या घरगुती मस्त न गॅस वापरता वड्या तयार केलेल्या आहेत मी. आणि ही तुम्ही रक्षाबंधनलाही बनवू शकता. खूप सोपी रेसिपी. बघू शकता बाहेरून व्हाईट आणि आतमध्ये मस्त येल्लो कलर आहे. जसं ते दिसतात ना खायलाही खूप छान लागतात त्या. बघू शकता आतमधलं ते टेक्स्चर.
मीही बनवली, तुम्हीही बनवा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया आता पुढच्याच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.